नमस्कार. सोमवारच्या बाजारातसून अर्धा किलो भोपळे मिरची आणलेलं आहे. त्याची एकदा भाजी केली आहे, परत भाजी केली तर सगळी नुसती नाका सुरकटावतात, म्हणून म्हटलं आज काहीतरी वेगळा करूया. चार भोपळे मिरचे पातळ उभे चिरून घेतले, मागीर त्याच्यात दोन उभे पातळ चिरून कांदे घातले आणि एक बटाटे पातळ चिरून घातले. चमचोभर मीठ लावून सगळा वायच हलक्या हातान रगडून मिक्स करून घेतलंय. आधी एक वाटी त्याच्यात बेसन घातले, पाव वाटी तांदळाचा पीठ घातले, एक चमचो घरगुती मालवणी मसालो घातले. मालवणी मसाल्यात सगळे गरम मसाले असतात म्हणून अजून खायचे मसाले घालूक नाही. तुमका होय तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घालूक शकतास. एक चमचो ओवो हातावर चुरून घातलंय, थोडीशी कोथिंबीर घालून सगळा मिक्स करून घेतलंय. परत एक वाटी बेसन घालून किंचितसो सोडो घातलंय. सोडो घातलेली क्लिप खंय गायब झाली. सगळा वायच परत रगडून मिक्स करून घेतलंय. वायच सुक्या वाटला म्हणून दोन चमचे पाणी घालून मिक्स करून कांदा भजी सोडतात तशी बारीक भजी भजी गरम तेलात सोडून खरपूस अशी तळून घेतलंय. मस्तपैकी शिमला मिरचीची कुरकुरीत अशी भजी तयार झाली.